पारंपरिक शेतीला फाटा देत उत्तम भागुजी ठोंबरे यांनी पोल्ट्री या व्यवसायाची सुरुवात 1990 साली केली. त्यांची या व्यवसायात चांगली प्रगती झाली. त्यांच्याकडे आता 2 लाख पक्षी असून त्यांनी नावाप्रमाणेच उंच नाव कमवून दाखवले आहे. उत्तम भागुजी ठोंबरे यांना जर्मन हेर्सल आंतरराष्ट्रीय विद्यापीठ, पुणे येथे मानद डॉक्टरेट पदवी प्राप्त झाल्याबद्दल चांदवड तालुक्यात त्यांचे हार्दिक अभिनंदन होत आहे.
मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुका आणि चांदवड तालुक्यातील भोयगाव या गावामध्ये. मात्र या गावामधील शेतकरी उत्तम भागोजी ठोंबरे यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत त्यांनी पोल्ट्री फार्म हा एक व्यवसाय त्यांनी बरेचशा दिवसापासून सुरू केला आहे. म्हणून त्यांना जर्मन हैसल आंतरराष्ट्रीय विद्यापीठ यांच्याकडून मानद डॉक्टर पदवी ही मिळाली आहे. त्या संदर्भामध्ये आपल्यासोबत ते स्वतः उत्तम भागोजी ठोंबरे आहे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. दादा, काय सांगाल, कशी पदवी मिळाली तुम्हाला?
पूर्वी आमचे आजोबा, पंजोबा, वडील सर्व शेतकरी, सर्व शेती व्यवसाय करायचे. पण मला असं वाटलं की आपण शेतीला काहीतरी फाटा दिला पाहिजे आणि नवीन काहीतरी व्यवसाय केला पाहिजे. त्या व्यवसायानं आपण काहीतरी वेगळं करू जगाव्यतिरिक्त, म्हणून मी पोल्ट्रीचा व्यवसाय सुरू केला. 2000 आपलं 1990 साली 300 पक्ष्यापासून सुरू केलेला व्यवसाय आज माझ्याकडे 2 लाख पक्षी आहे. हळूहळू वाढवत वाढवत ते 2 लाखावर गेलं. पुढं
आणि ज्या पक्ष शेतीचा जो व्यवसाय तुमचा पारंपरिक होता त्या व्यवसायापासून ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला काही वाटतं का?
फार फार बदल वाटतो. कारण त्याच्यामुळे शेतीमध्ये एक तर शेतीला भाव नाही, एक तर पाणी नाही, कधी दुष्काळ पडतो, कधी चोरी होते, म्हणजे द्राक्ष व्यापारी चोऱ्या करतात, टमाटर व्यापारी चोऱ्या करतात. असं अशातून माणूस तो शेती पिडले. ह्या व्यवसायामध्ये आल्यानंतर आम्ही व्यवहार चोख असतात, ऑडिट होतं, आपण आपलं ऑडिटिंग करतो, त्यामुळे आपला पैसा काही बुडत नाही, व्यापारी कोणी ठेवत नाही आणि आपणही कोणाचे ठेवायचे नाही.
सरासरी तुम्हाला किती दिवस झाले आता हा व्यवसाय करण्यासाठी?
35 वर्ष झाले.
तुम्हाला व्यवसाय एकदम चांगला वाटतो?
चांगला वाटतो आहेच.
एकंदरीतच या ठिकाणी त्यांच्या संगतीसोबत चर्चा केली. नावाने उत्तम पण कामगिरीतही उत्तम असल्यामुळं त्यांना जर्मनी आंतरराष्ट्रीय विद्यापीठ यांच्याकडून एक मानसपद डॉक्टर हे पद मिळालं. त्या संदर्भात त्यांची आपण या ठिकाणी त्यांच्याशी बातचीत केली. चांदवडवरून लोकशाही न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.